अंशतः अनुदानित शाळांमधील हजारो शिक्षकांनी कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत महामोर्चा काढला.
कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय घेत नाही?
राज्यातील अंशतः अनुदानित शाळांना वाढीव टप्प्याचा अध्यादेश काढण्यासाठी तसेच विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे निवेदनाद्वारे कृती समितीने मागणी केली. यावेळी शिक्षकांनी अनुदान आमच्या हक्काचे, नाही कोणाच्या बापाचे, अनुदान नाही तर मतदान नाही या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. हजारो शिक्षकांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. माजी खासदार निवेदिता माने, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार भगवानराव साळुंके, शिक्षक नेते दादासाहेब लाड, युवा जनता दल अध्यक्ष शरद पाडळकर, मुख्याध्यापक संघाचे चेअरमन राहुल पाटील, BG Borade यांनी मोर्चात सहभागी होऊन आंदोलनस्थळी भेट देत शिक्षकांना पाठिंबा दिला. मागण्यांचे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी स्वीकारले.
आमच्या टप्प्यावरील बांधवांना पुढचा टप्पा मिळावा, प्रचलित प्रमाणे अनुदान मिळावं, 100% अनुदान मिळावं, या सगळ्या बाबीसाठी हे आंदोलन आज आयोजित केलेलं आहे. पण त्याच्यामध्ये इतरही शैक्षणिक मागणी आहेत की जसं त्या ठिकाणी 100 पटाला मुख्याध्यापक असेल, 15 मार्चची संच मान्यता रद्द करण्याची भूमिका असेल,
चला या पुढे या, पुढे या.
या सगळ्यासाठीच खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणी हे आंदोलन केलं आहे.
खंडेराव जगदाळे यांनी शिक्षण विभाग, अधिकारी आणि प्रशासनाकडून होत असलेल्या दिरंगाईबद्दल तीव्र नापसंती व्यक्त करून प्रशासनाने तात्काळ GR न काढल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशाराही दिला. यावेळी कोल्हापूर, सांगली, सातारा तिन्ही जिल्ह्यातील शिक्षक मोर्चाच्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून लोकल ॲपसाठी विकास सराव.
शाळांना प्रचलित नियमानुसार 100% अनुदान. शाळांना प्रचलित नियमानुसार 100% अनुदान. शासन निर्णय लवकरात लवकर.